Good morning friends. आता पुन्हा सर्वांसाठी येणाऱ्या दिवाळीच्या मुहूर्तावर अजून पुन्हा एकदा माहितीपूर्ण आणि ज्ञानवर्धक इंग्लिश स्पोकनचे व्हिडिओ मी आपल्यासाठी पुन्हा घेऊन येत आहे. समजा आपल्याला मराठीमध्ये बोलायचं असेल, मला नाचायला आवडते, तिला मदत करायला आवडते, त्याला खिचडी खायला आवडते, त्यांना नाचायला आवडते, मनीषाला गावाला जायला आवडते. अशा प्रकारची वेगवेगळी वाक्य आपण इंग्रजीमध्ये कसे बोलू शकतो? विद्यार्थी मित्रो, एक अनुभव करा की आपण दिवसभरातून आपल्या आईवडिलांना, कुटुंबातील व्यक्तींना, मित्रपरिवारामध्ये अशा प्रकारची वाक्य दररोज हजारोच्या संख्येने आपण वापरतो. मला पिकनिकला जायला आवडते, मला अभ्यास करायला आवडतो, तिला चालायला आवडते, माझ्या भावाला वाचन करायला आवडते. म्हणजे प्रत्येकाची आवड निवड ही वेगवेगळी असते. तर अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने इंग्रजीमधून बोलायची असतील तर आपण कसं बोलू शकतो? लक्षात घ्या, सुरुवातीला आपल्याला आय हा शब्द घ्यायचा आहे. आय हा शब्द घेतल्यानंतर like हा शब्द घ्यायचा आहे आणि like हा शब्द घेतल्यानंतर V4 म्हणजे क्रियापदाचे चौथं रूप घेतले पाहिजे. मग सर, आम्ही V4 हे कसं ओळखायचं? ज्या क्रियापदाला ING प्रत्यय असतो, जसं read reading, write writing, listen listening, dance dancing, speak speaking याप्रमाणे, राईट? मग जे काही मुख्य क्रियापद असतं त्या मुख्य क्रियापदाला ING प्रत्यय लावला म्हणजे क्रियापदाचं चौथं रूप तयार होतं विद्यार्थी मित्रो. मग सुरुवातीला आपल्याला अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये काय करायचं आहे की सुरुवातीला आपल्याला आय घ्यायचं आहे, आय नंतर like हा शब्द घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर V4 म्हणजे क्रियापदाचं चौथं रूप, ज्याला ING प्रत्यय असतो, असं क्रियापदाचं रूप घ्यायचं आहे. तर बघा, वाक्यांवरून आपल्याला अधिक लक्षात येईल. या ठिकाणी दोन कॉलम आहेत, एक इंग्लिश सेंटेन्सचा आहे ज्याच्यामध्ये इंग्रजी वाक्य राहणार आहेत आणि एक मराठी मिनिंग म्हणजे त्या वाक्याचं, इंग्रजी वाक्याचं मराठी अर्थ काय होतो. तर बघा, सूत्रानुसार वाक्य आहेत का आपण बघूया.
I like reading. बघा, या पहिल्या वाक्याने मी आय घेतला आहे, त्याच्यानंतर like घेतलेला आहे आणि रीडला ING प्रत्यय लावलेला आहे. I like reading, मला वाचायला आवडते. I like swimming, मला पोहायला आवडते. I like driving, मला गाडी चालवायला आवडते. I like cooking, मला स्वयंपाक करायला आवडते. I like helping, मला मदत करायला आवडते, म्हणजे इतरांना मदत करायला आवडते. I like thinking, मला विचार करायला आवडतो. I like studying, मला अभ्यास करायला आवडतो. I like dancing, मला नाचायला आवडते. म्हणजे प्रत्येकाची आवड निवड वेगळी आहे, पण या आवड निवड इंग्रजीतून जर आपल्याला सांगायचं असेल, या आवड निवडीच्या बाबतीत जर आपल्याला इंग्रजीतून व्यक्त व्हायचं असेल, तर अशा प्रकारची दैनंदिन व्यवहारामध्ये वापरली जाणारी वाक्य बोलून किंवा वापरून आपण बिनधास्त इंग्रजी बोलू शकतो. अतिशय सोप्या पॅटर्ननुसार मी वाक्य तयार केलेली आहे. पुन्हा याच प्रकारची पुढची स्क्रीन आपल्यासमोर उपलब्ध आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला काय घ्यायचं आहे? फक्त आयच्या जागेवर आपल्याला ही घ्यायचं आहे. आता आय म्हणजे जसं मी होतो तसं ही म्हणजे तो. ही म्हणजे काय? तो. आणि लाईक्स म्हणजे काय? आवडते. आणि V4 म्हणजे काय? क्रियापदाचं चौथं रूप. मग तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होऊ शकतो की आय नंतर like घेतलं होतं सर, पण लाईकला त्या ठिकाणी एस हा प्रत्यय नव्हता, पण ही नंतर आपण लाईक्स का घेतलं? तर विद्यार्थी मित्रो, एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. ही, शी, इट लक्षात घ्या बरं का. ही, शी, इट आणि एक वचनी कर्ता, त्याच्यासोबत मुख्य क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. हे फिट करून घ्या, राईट. मग आता या ठिकाणी देखील एक इंग्लिश सेंटेन्सचा कॉलम दिलेला आहे आणि एका बाजूला त्या वाक्यांचा अर्थ दिलेला आहे. तर ह्या वाक्यांमध्ये हीचा अर्थ होतो तो किंवा त्याला, तो किंवा त्याला. लाईक्स म्हणजे आवडते आणि V4 म्हणजे क्रियापदाचं चौथं रूप. मग त्याला काय आवडतं बघूया आपण. He likes playing, त्याला खेळायला आवडते. He likes running, त्याला पळायला आवडते. He likes singing, त्याला गायला आवडते. He likes walking, त्याला चालायला आवडते. He likes writing, त्याला लिहायला आवडते. He likes earning, त्याला कमवायला आवडते. He likes climbing, त्याला चढायला आवडते. He likes listening, त्याला ऐकायला आवडते. मग त्याला गाणे ऐकायला चांगलं वाटत असेल, त्याला एखादं म्युझिक ऐकायला चांगलं वाटत असेल, बरोबर आहे की नाही? तर पुढची स्क्रीन पुन्हा आपल्यासाठी घेऊन येत आहे. बघा, पुढच्या स्क्रीनमध्ये बघा, या ठिकाणी मी आय न घेता, ही न घेता शी घेतलेला आहे. शी म्हणजे ती किंवा तिला.
शी म्हणजे काय? ती किंवा तिला. लाईक्स म्हणजे काय? आवडते. आणि V4 म्हणजे क्रियापदाचं चौथं रूप. विद्यार्थी मित्र, आपल्याला 100% आनंद होत असेल. मी वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपल्यासमोरून घेऊन येत आहे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही पद्धतीचं वाक्य बोलायचं असेल तर आपण बिनधास्तपणे बोलू शकतात. तर बघा, She likes baking, तिला बेकिंग करायला आवडते. She likes drawing, तिला चित्र काढायला आवडते. She likes talking, तिला बोलायला आवडते, म्हणजे काम करायला आवडत नाही असं तिच्या अर्थ आहे. She likes teaching, तिला शिकवायला आवडते. She likes shopping, तिला खरेदी करायला आवडते. She likes painting, तिला रंगकाम करायला आवडते. She likes smiling, तिला हसायला आवडते, म्हणजे रडायला आवडत नाही, हसायला आवडते. तर या प्रकारामध्ये देखील आपण सुरुवातीला शी घेतलेला आहे, त्याच्यानंतर लाईक्स घेतलेला आहे, त्याच्यानंतर ती जी काही कृती करणार आहे त्याचे V4 घेतलेला आहे, म्हणजे मुख्य क्रियापदाला ING प्रत्यय लावलेला आहे. पुन्हा दुसरी स्क्रीन आपल्यासमोर उपलब्ध आहे. या ठिकाणी वाक्यांचं आपल्याला वेगवेगळं व्हेरिएशन मिळणार आहे आणि आपल्याकडे जर व्हेरिएशन असेल, वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न असतील, तर आपण कोणत्याही प्रकारची इंग्रजी बोलून इतरांना प्रभावित करू शकतो आणि इतरांसमोर सिद्ध करून दाखवू शकतो की I can speak English, I can talk in English, I can communicate in English, right? पुढची स्क्रीन आपल्यासमोर उपलब्ध आहे. बघा, अतिशय सुंदर व्हिडिओ आहे आणि मला अपेक्षित आहे की या व्हिडिओला देखील नेहमीप्रमाणे आपण भरभरून प्रतिसाद देणार. बघा, पुढचा व्हिडिओ आहे. तर या ठिकाणी मी काय केलेलं आहे? यू घेतलेला आहे. तर यूचा अर्थ होतो तू किंवा तुम्ही. यूचा अर्थ काय होतो? तू किंवा तुम्ही. तर सूत्र काय तयार केलेलं आहे मी? You plus like plus V4, right? बघूया काय आहे. You like learning, तुम्हाला शिकायला आवडते. You like meeting, तुम्हाला भेटायला आवडते. You like exploring, तुम्हाला शोधायला आवडते. You like winning, तुम्हाला जिंकायला आवडते. You like creating, तुम्हाला निर्माण करायला आवडते. You like working, तुम्हाला काम करायला आवडते. You like planning, तुम्हाला नियोजन आवडते. लक्षात घ्या, प्रत्येकाला नियोजन करायला आवडतं की नाही? प्लॅनिंग असली पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर पुन्हा एक सुंदर अशी स्क्रीन आपल्यासमोर घेऊन येत आहे. ती स्क्रीन आहे बघा. या ठिकाणी मी काय केलेलं आहे? कर्ता म्हणून वी घेतलेला आहे. तर वी म्हणजे आम्ही किंवा आपण. वीचा अर्थ होतो मराठीमध्ये आम्ही किंवा आपण. तर वी नंतर मी like घेतलेला आहे, त्याच्यानंतर V4 घेतलेला आहे. बरं, तुमच्या मनात एक प्रश्न निर्माण होतो का विद्यार्थी मित्र, की मी सूत्र का लिहून देतो? मी सूत्र याच्यासाठी लिहून देतो की आपल्याला कळायला पाहिजे, समजायला पाहिजे की मी कोणत्या प्रकारची वाक्य बनवलेली आहेत, कोणत्या नियमानुसार वाक्य बोलत आहे.
कोणत्या सूत्रानुसार वाक्य बोलत आहे हे आपल्याला समजावं. मग एकदा काही सूत्र आपल्या लक्षात राहिली तर आपण या सूत्रामध्ये वेगवेगळ्या शब्दांचा उपयोग करून ह्याच प्रकारची लाखो वाक्य बनवू शकतात, राईट? तर बघा, वी म्हणजे आम्ही किंवा आपण. तर या ठिकाणी वी, त्याच्यानंतर like, त्याच्यानंतर V4. We like going, आम्हाला जायला आवडते. बघा, we like going, आम्हाला जायला आवडते. We like eating, आम्हाला खायला आवडते. We like sharing, आम्हाला सामायिक करायला आवडते. शेअरिंग म्हणजेच काय? वाटायला आवडते. हा, we like camping, आम्हाला कॅम्पिंग करायला आवडते. We like fishing, आम्हाला मासेमारी करायला आवडते. We like debating, आम्हाला वादविवाद करायला आवडतो. म्हणजे भांडण मिटवायला आवडत नाही, वादविवाद करायला आवडतो. हा, we like chatting, आम्हाला गप्पा मारायला आवडतात. बरोबर आहे की नाही? तर या स्क्रीनमध्ये देखील आपण अतिशय सुंदर अशी वाक्य पाहिलेली आहेत. पुन्हा एक स्क्रीन आपल्यासाठी घेऊन येत आहे. बघा, ती स्क्रीन आहे देची. या ठिकाणी देचा अर्थ होतो ते, त्या, ती किंवा तो, ती, ते, राईट? तर या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला दे घ्यायचं आहे, या दे नंतर like घ्यायचं आहे आणि like नंतर V4 म्हणजे क्रियापदाचं चौथं रूप घ्यायचं आहे. तर बघूया या प्रकारच्या वाक्यांमध्ये काय आहे. They like working, त्यांना काम करायला आवडते. They like waiting, त्यांना वाट बघायला आवडते. They like gossiping, त्यांना गप्पा मारायला आवडतात. They like competing, त्यांना स्पर्धा करायला आवडते. They like performing, त्यांना सादर करायला आवडते. They like exercising, त्यांना व्यायाम करायला आवडतो. बरोबर? Exercise is the best for our health, म्हणजे व्यायाम आपल्या शरीरासाठी असला पाहिजे. पुन्हा एक नवीन स्क्रीन आपल्यासाठी घेऊन येत आहे, जेणेकरून पुन्हा आपल्या ज्ञानामध्ये भर पडेल. तर ती स्क्रीन आहे बघा, ही शेवटची स्क्रीन आहे. इथं मी म्हटलेलं आहे एनी नेम. आता एनी नेम म्हणजे काय? तुमचं, माझं, कुणाचंही नाव, त्याच्या जोडीला लाईक्स आणि त्याच्यानंतर V4 आपण घेऊ शकतो. या ठिकाणी प्रिया एक नाव घेतलेलं आहे. काय घेतलेलं आहे? प्रिया. तर प्रिया या नावाच्या जागी तुम्ही स्वतःचं नाव घेऊ शकतात. बघा कसं आहे बघा, Priya likes gardening, प्रियाला बागकाम करायला आवडते. आपण असं म्हणू शकतो, Rupali likes gardening, रुपालीला बागकाम करायला आवडते. मी असं म्हणू शकतो, Shrirang likes gardening, श्रीरंगला बागकाम करायला आवडते. आपल्यावर आहे कुणाचं नाव घ्यायचं.
<coughs> Priya likes knitting. प्रियाला विणकाम करायला आवडते. आपण असं म्हणू शकतो, Vaishali likes knitting, Kavita likes knitting, Madhuri likes knitting. बरोबर आहे की नाही? तर अशा प्रकारची आपण वाक्य घेऊ शकतो. Priya likes teaching. प्रियाला शिवणकाम करायला आवडते. आपण असं म्हणू शकतो, Mansi likes teaching, Ranjana likes teaching, Vaishali likes teaching, Sanket likes teaching, Kunal likes teaching, right? Priya likes meditating. प्रियाला ध्यान करायला आवडते. तर या प्रियाच्या जागेवर देखील आपण एखादं नाव घेऊ शकतो. त्याच्यानंतर Priya likes organizing. प्रियाला आयोजित करायला आवडते, म्हणजे एखाद्या कार्यक्रमाचे नियोजन करणे, आयोजन करणे. Priya likes decorating. प्रियाला सजावट करायला आवडते. तर बाय this way आपण अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये आपली स्वतःची नावं घेऊन आपण या सूत्रानुसार हजारो वाक्य बनवू शकतो. पुन्हा सांगतो, एनी नेम म्हणजे कोणाचंही नाव, त्याच्यानंतर लाईक्स घ्यायचं आहे, त्याच्यानंतर V4 घ्यायचं आहे. मग इथं एनी नेममध्ये प्रिया घेतलं होतं, तर प्रियाच्या जागेवर प्रिया पण घेऊ शकतो आपण, किंवा प्रिया नावाच्या जागेवर आपण आपलं नावसुद्धा घेऊ शकतो, किंवा इतरांचं कुणाचंही नाव घेऊ शकतो, राईट? तर 100% हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नवीन ज्ञान मिळालं असेल, नवीन माहिती मिळाली असेल आणि इंग्रजी बोलण्यासाठी एक नवीन पॅटर्न मिळालेला असेल असं मी गृहीत धरतो. शेवटचे वाक्य बोलतो, व्हिडिओ आवडला तरच like करा, व्हिडिओ आवडला तरच शेअर करा, व्हिडिओ आवडला तरच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तरच बेल आयकन बटनावर क्लिक करा. आणि आपण जर बेल आयकन बटनावर क्लिक केलं तर आपल्याला दररोज अपलोड होणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन सर्वात पहिले आपल्यापर्यंत पोचेल. तर thank you very much, धन्यवाद. Nice to meet you. पुन्हा एकदा दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांचं जीवन आनंदाने, उत्साहाने, संपत्तीने, समाधानाने, यशाने भरभरून निघावं अशी मा देवी चरणी प्रार्थना आणि सर्वांच्या आजच्या व्हिडिओ बनवून निरोप घेतो. Thank you very much. धन्यवाद.